Hi YouTube family, Rani Dahiphale mini ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आज आपण तांदूळ कुंदऱ्याची भाजी केलेली आहे. यूट्यूब फॅमिली, कुणाकुणाला तांदूळ कुंदऱ्याची भाजी आवडते, कोणाला नाही, हे आपण नक्कीच मला कमेंट करून सांगा. ही भाजी मी लाल तिखटामध्ये केलेली आहे. कोण कोण हिरव्या मिरच्यासुद्धा करतं. खूप छान लागते खायला. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात कसे नाही हे पण मला नक्कीच सांगा. आणि आपण चॅनलवर लाँग व्हिडिओ टाकलेला आहे पूर्ण या रेसिपीचा, तांदूळ कुंदऱ्याची भाजी कशी केली कशी नाही ते तुम्ही नक्की पहा. चला तर मग बाय.